करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
कोल्हापूर लोकसभेसाठी कागलकर काय करणार याकडे संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याचं लक्ष लागलं होतं. एका बाजूला राजेगट आणि दुसऱ्या बाजूला दिग्गज पालकमंत्र्यांसह अनेक दिग्गज नेते असं चित्र होतं. मात्र यावेळी संजय बाबा असतील किंवा मित्र पक्ष असतील यांनी एकत्र येत ही झुंज कडवी कडवी झुंज दिली होती. या पार्श्वभूमीवर आता आपल्याशी अंबरिश घाटगे हे भाष्य करतील. नेमकं त्यांना काय म्हणायचं आहे या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर, नेमकं त्यांचं काय भाष्य असणार आहे आणि नेमके जोडण्या कशा लागल्या यावर ते बोलतील. काय म्हणतायत ते आपल्याशी जाणून घेऊया. आजच्या निकालाकडे कसं पाहता?
नाही, आजचा निकाल हा कागल तालुक्याच्या सुज्ञपणाचा विजय असं मी मानीन. तीन प्रबळ गट एका बाजूला असताना, तालुक्यातला लोकल उमेदवार असताना शाहू महाराजांच्यावरती जे प्रेम सगळ्या लोकांनी दाखवलं त्याबद्दल शेवटच्या ज्या मतदार शाहू महाराजांनी मतदारांना ज्या केला त्या शेवटच्या मतदारापर्यंत सगळ्यांचं मी ऋणी राहीन. निश्चितपणानं चांगलं काय वाईट काय हे समाजामधून ओळखलं जातं, ह्याचं ह्या निवडणुकीमध्ये प्रत्यंतर आलं.
अनेक दिग्गज नेते कागलमधनं खास करून विरोधात होते, मात्र आपल्यावर ही पूर्ण मदार होती. कसं याचे काय काय नेमके आडाखरे बांधले होते आणि काय खात्री होती तुम्हाला?
माझ्या वडिलांनी सत्याची कास कधी सोडली नाही. आदरणीय उद्धव साहेबांनी काही आम्हाला सुद्धा तिथं उमेदवारी देण्यासंदर्भात संकेत होते, परंतु या सगळ्या राज्याच्या वाटाघाटीमध्ये शाहू महाराजांचं नाव एकत्रितपणे पुढं आलं आणि पक्षाबरोबर राहिलं. आम्ही सगळ्यांनी ठरवलं, पार्टीनं सगळ्या ठरवलं आणि सगळ्या पार्टी एकसंघपणानं राबली. अत्यंत चांगल्या पद्धतीनं निवडणूक हातामध्ये कार्यकर्त्यांनी घेतली. सगळे घटक पक्ष असतील, राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे असतील, आमचे शिवसेनेचे सगळे पदाधिकारी असतील किंवा ह्याचे काँग्रेसचे काही पदाधिकारी असतील, ह्या सगळ्यांनी संघटितपणानं काम केल्यामुळं हे आम्हाला यश मिळाले असं मी मानतो.
ही सुरुवात विधानसभेची आहे असं वाटतंय का आपल्याला?
विधानसभा ही वेगळ्या पटलावरची इलेक्शन असते, त्याच्यामध्ये युत्या कशा होतात, आघाड्या कशा होतात ह्याच्या सगळ्या बारकावेमधून आपण अजून जायला नाही. आज आपण जल्लोष साजरा करायचा आहे, शाहू महाराज निवडून आले, त्या विषयाकडे आपण नंतर बोलू, त्याला अजून 4-5 महिन्याचा कालावधी आहे. परंतु आज अनेक वर्षानंतर आम्हाला तालुक्याला पाहिजे असलेला खासदार आम्हाला मिळाला याचा आनंद निश्चितपणाने आहे.
अनेक नेते विरोधात असताना आपण केलेल्या जोडण्या बरोबर लागणार की नाही हे अंतिम क्षणापर्यंत समजत नव्हतं. खात्रीचं नेमकं काय कारण होतं?
मी मागं सुद्धा एका भाषणामध्ये सांगितलेलं होतं, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गुलाल कोणाला लावायचा आणि काटा कोणाला काढायचा हे जिल्ह्यामध्ये फक्त एकच माणूस ठरवतोय, ते आदरणीय बंटी पाटील साहेब. बंटी पाटील साहेबांनी सुद्धा कागल तालुक्याकडे अतिशय चांगल्या ताकदीनं बघितल्यामुळे आम्हाला सुद्धा ताकद मिळाली आणि त्याच्यामुळे आज हा निकाल आपण बघतोय.
कोल्हापूरची जनता काय करणार हे जनता ठरवते, नेते नाही. त्यामुळं कागलकरांचा थेट शाहू महाराजांना सपोर्ट होता आणि ते आज सिद्ध झालं असल्याचं आज अंबरिश घाटगे यांनी म्हटले. त्यांच्याशी आपण नुकतीच बातचीत केली आणि कागलचा नेमका फॉर्म्युला काय हेही त्यात त्यांनी सांगितलं. अशाच नवनव्या अपडेटसाठी पाहत राहा Live Marathi.